या सगळ्या आंदोलनकर्त्यांना आहे ते पोलिसांकडून आहे ते ताब्यात घेताना पाहायला मिळतंय, कारण की गेल्या सात महिन्यापासून आहे ते या महिलांना पैसे दिले जात नाही, त्यासाठीच कुठेतरी हे आंदोलन आहे ते होतंय आणि या आंदोलनाला आता
आपण पाहू शकतोय सध्या आंदोलन सुरू आहे. शिवभोजन थाळी ही बंद करण्यात आली आहे, त्याच्यामुळे काही महिला आक्रमक झालेल्या आपण पाहू शकतोय. लाडक्या बहिणींनी हे आंदोलन पुकारलंय. सध्या पोलिसांकडून त्यांची धरपकड होताना आपण ही दृश्य पाहू शकतोय.
कशाला घेऊन चाललं मध्ये? शासन बंद करण्याच्या मार्गावर आहे शिवभोजन. आमचे बिल रुकविले. हा हा अन्याय आहे, शासनाचा अन्याय आहे. सर्वसामान्य आम्ही बाकी महाराष्ट्रातून आलो शिवभोजनसाठी. आमचं अनुदान भेटलं पाहिजे, शिवभोजन चाललं पाहिजे, गोरगरिबांना जेवण भेटलं पाहिजे.
आपण पाहू शकतोय पोलिसांकडून या महिलांची धरपकड करण्यात येते. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात येते. शिवभोजन थाळी ही बंद करण्यात आल्यानंतर महिला आक्रमक झाल्यात. लाडक्या बहिणींनी हे आंदोलन पुकारलंय. सध्या पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल आहे. आंदोलकांची धरपकड करण्यात येते. आपण सध्या ही ताजी दृश्य या आंदोलनाची पाहू शकतोय. हे आंदोलन मुंबईत सुरू आहे. मुंबईत लाडक्या बहिणींनी हे आंदोलन पुकारलंय. आपण पाहू शकतोय शिवभोजन थाळी बंद झाल्यानंतर या महिलांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. गेले कित्येक महिने बिल न निघाल्यामुळे हे आंदोलन करण्यात येत आहे असं सांगण्यात येत आहे. शिवभोजन थाळी बंद झाली आणि त्यानंतर हे आंदोलन पुकारण्यात आलं.
सर्व जे आंदोलनकर्ते होते आता यांना पोलिसांनी आहे ते ताब्यात घेतलेलं आहे, कारण की गेल्या सात महिन्यापासून.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.